आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत भाजपचे विधान परिषदेचे नवनिर्वाचित आमदार NiranjanDavkhare. सर, काय सांगाल, आपला विजयी झाला आहे, आज आपण विधान परिषदेत आला आहात, आपला विजय झाला आहे, काय आपली पहिली प्रतिक्रिया?
नाही, अ, हा विजय खऱ्या अर्थाने Mahayuti च्या सर्व कार्यकर्त्यांचा आहे. मग ते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, त्याचबरोबर मनसेचे कार्यकर्ते आहेत, आर पी आयचे कार्यकर्ते आहेत. या सगळ्याच कार्यकर्त्यांनी, घटक पक्षाचे सर्व कार्यकर्ते आहेत, यांनी फार ताकदीने या मतदारसंघामध्ये काम केलं आणि त्याच्यामुळे हा अ, यश अतिशय सुकर होऊ शकला. म्हणजे एक लाख त्रेचाळीस हजारचं पोलिंग होतं आणि त्याच्यामध्ये एक लाखाहून जास्त हे मला भेटले, हे खऱ्या अर्थाने Mahayuti च्या सर्व कार्यकर्त्यांचं यश आहे.
जेव्हा ही सीट जाहीर करण्यात आली होती, तुम्हाला उमेदवारी जाहीर करण्यात आली होती, विरोधकांकडून असा कुठे दावाही करण्यात आला नव्हता की आम्ही ही सीट जिंकणार, तर आपल्याला आपल्याला माहीत होतं की आपला विजय निश्चित आहे का?
नाही, या मतदारसंघामध्ये मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा पाच जिल्ह्यांचा मतदारसंघ आहे आणि त्याच्यामुळे ज्याच्याकडे कार्यकर्त्यांचं जाळं आहे ते खऱ्या अर्थाने या मतदारसंघामध्ये यश प्राप्त करू शकतात. आणि ज्या ताकदीने संघटनात्मक रचना ही Mahayuti ची आहे आणि त्याच्यामुळे राज्यामध्ये काम करत असताना भारतीय जनता पार्टी म्हणून माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सगळेजण काम करतोय. त्याचबरोबर राज्य सरकार म्हणून शिंदेसाहेब आहेत, अजितदादा आहेत, यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सगळेजण ज्यावेळेस काम करतोय, त्याच्यामुळे या मत या मतदारसंघामध्ये संघटनात्मक काम जे माननीय चव्हाण साहेब करतायत त्याच्यामुळे, आणि त्याचबरोबर आपण बघितलं तर माननीय तटकरे साहेब आहेत, माननीय राणे साहेब आहेत, या मतदारसंघामध्ये मोठी ताकद ही Mahayuti ची आहे आणि त्याच्यामुळे यश आमचं हे निश्चित होतं.
सर, अगदी शेवटचा प्रश्न, पदवीधरांसाठी आपण काय करणार आता?
या मतदारसंघामध्ये काम करत असताना एकोणचाळीस विधानसभा मतदारसंघ आहे, याच्यामध्ये सर्व मतदारांचे खरं तर मी आभारही मानेन आणि सर्व मतदार जे मी पदवीधरांचे प्रश्न तर हक्काने मांडणारच, पण त्याचबरोबर इतरही जे लोक आहेत त्यांचेही प्रश्न निश्चितपणे सोडवणार.
धन्यवाद सर आपल्याशी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट इम्तियाजसह डॅरेल मिरांडा, Jai Maharashtra News, Vidhan Bhavan, Mumbai.